नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबी मटारची चमचमीत सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. रोजच्या जेवणात आपल्याला भाजीला काय बनवायचं किंवा डब्यासाठी कुठली भाजी बनवायची हा प्रश्न पडतोच ना, म्हणूनच तुम्हाला मी आज ही भाजी बनवून दाखवणार आहे. नेहमीच आपण कोबीची भाजी बनवतो, पण तुम्ही काहीतरी असं नाही मटार टाकून व्हेरिएशन बनवा, खूप छान लागते चवीला ही भाजी. कोबी मटारची चमचमीत सुकी भाजी. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि अगदी झटपट तयार होते, हा वेळ लागत नाही. त्यासाठी इथे मी मटार घेतले, कोबी घेतलाय, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, फोडणीसाठी घेतलाय कढीपत्ता, हिरवी मिरची, मोहरी, आलं आणि लसूणची पेस्ट, मसाल्यांमध्ये गरम मसाला, हळद, लाल मसाला, चवीपुरता मीठ, पाणी आणि तेल एवढंच साहित्य. बघा साहित्य काय असं वेगळं आहे काय, सगळ्या घरगुती साहित्य आहे. आता आपण कोबी चिरून घेऊया. कोबी चिरायची पण एक विशिष्ट पद्धत आहे, हा, त्यावर त्या भाजीची चव ठरते. म्हणजे भाजीची चव खूप छान लागते. आपल्याला उभा पातळ असा कोबी चिरून घ्यायचा आहे. असा जाड जाड कोबी चिरलात ना तर भाजीची चव ना थोडीफार बदलते, हा, म्हणून उभा पातळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवते कसा चिरायचा तो. तुम्हाला सुरीन कापायला जमत असेल तर सुरीन करा किंवा विळीन चिरला तरीही चालेल, पण असा ना उभा पातळ मस्त चिरायचा. हे बघा, असं मस्त आपल्याला कोबी चिरून घ्यायचा आहे. असा चिरलात ना की भाजीला खूप छान चव लागते. हा, कोबी बघा मस्त असा मी कापून घेतलाय. आता आपण फोडणी देऊया. कोबी आणि मटारचं प्रमाण म्हणजे किती घ्यायचं माहिती आहे. साधारण हा तीन कप कोबी झालेला आहे आणि एक कप मटार घ्यायचे. भाजीला फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत, कढई तापली, आता आपण तेल ओतूया. तेल तापलं, ह्यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडली की हिरवी मिरची, त्यानंतर कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा.
आणि कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा इथे मी नरम करून घेतलाय बघा. आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचंय आणि टोमॅटो पण आपल्याला थोडं नरम करून घ्यायचंय. टोमॅटो थोडंसं नरम झालंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आणि पेस्ट पण आपल्याला चांगलीशी परतवून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटं आपण गॅस फास्ट करूनच परतवून घ्यायची, म्हणजे सुगंध छान येतो. पेस्ट परतवून घेतली की यात मसाले टाकूया. घरगुती लाल मसाला. आपल्याला ही भाजी ना अशी तिखट झणझणीत नाही बनवायची आहे, थोडासा मसाला टाकायचा आहे, मग ते मटारची आणि कोबीची खूप छान चव लागते. आणि अगदी थोडासा गरम मसाला चवीपुरता थोडासा. त्यानंतर हळद, मसाले परतवून घेऊया. मसाले परतवून घेतले की ह्यात टाकूया मटार. मटार असे परतवून घेतले ना की आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय, एक दोन ते तीन चमचेच बघा एवढंच, कारण आपल्याला ही भाजी ना गॅस कमी करून वाफेवर शिजवायची, पण तळाला लागू नये करपू नये म्हणून अगदी थोडंसंच पाणी ओतायचंय. आणि ह्यात टाकायचंय कोबी. परतवून घेऊया. कोबी आणि मटार मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. पूर्ण गॅस कमीच आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कोबी आपल्याला थोडासा आळवून घ्यायचा आहे, मग नंतर मीठ टाकूया. एक दोन मिनिटं गॅस कमी करून ठेवलेला आणि कोबी पण बघा थोडासा आळलाय. यात आपल्याला टाकायचं चवीपुरता मीठ आणि मीठ आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, परतवून घेऊया भाजी. आणि आपल्याला ही भाजी पाणी टाकून अशी गॅस फास्ट करून शिजवायची नाही हा, खूप शिजते मग ते भाजी चांगली चव लागत नाही. पूर्ण गॅस कमीच करायचा आहे, झाकण ठेवायचं आणि वाफेवर आपल्याला छान शिजवायचे आहे तर या भाजीची खरीच चव हा खूप मस्त लागते भाजी. आणि पुन्हा झाकण ठेवते आणि भाजी आपण छान शिजवून घेऊया. फक्त मध्ये मध्ये ना आपल्याला ही भाजी जरा परतवत राहायची आहे, म्हणजे तळाला लागत नाही. मीठ टाकल्यावर पण बघा किती भाजी आळली आहे, तळाला लागत नाही हा, छान आपल्याला वाफेवरती शिजवायचे. दहा ते पंधरा मिनिटं गॅस कमी करून ही भाजी मी छान शिजवून घेतली आहे. फक्त मध्ये मध्ये जरा अशी परतवत राहिली आणि छान अशी चविष्ट भाजी तयार आहे.
असा खूप मऊ गिचका अशी आपल्याला ही भाजी शिजवायची नाही. छान सुटसुटीत पण कोबी राहायला पाहिजे आणि शिजायला पण पाहिजे. आणि मटार पण शिजले आहेत बघा, हे बघा परफेक्ट शिजले आहेत आणि कोबी पण शिजलाय. गरमागरम स्वादिष्ट कोबी मटारची भाजी खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम चमचमीत कोबीची सुकी भाजी आणि चपाती या खायला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशीच्या अशी भाजी घरी बनवून बघा, आवडणारच तुम्हाला. आणि ह्यासोबत आपल्या चॅनलवरती रोजच्या जेवणात कुठची भाजी बनवायची, डब्यासाठी कुठची भाजी बनवायची, सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.